राज्याचं गौरव पूजा करू. आज जी स्पर्धा आपण बघतोय, सद्गुरू सेवा मंडळ व दत्तकृपा महिला मंडळ जालगाव सुतारकोण आयोजित नक्कीच हा कबड्डीचा फेस्टिवल आपण बघत आहोत. आणि या स्पर्धेसाठी सर्व जे प्रमुख पाहुणे आहेत, गावचे सर्व ज्येष्ठ नागरिक आणि तसेच गावचे पदाधिकारी आहेत, त्याचप्रमाणे सर्व रसिक प्रेक्षक, या सर्वांचं मी सनी मोहिते मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहे. हे कबड्डी आहे, कबड्डीचा थरार, कबड्डीचा फेस्टिवल आणि कबड्डीचा महासंग्राम याच हिस्टॉरिकल मैदानामध्ये आपल्याला रंगताना पाहायला मिळतच आहे. परंतु चढाई मार्कवरती आपण प्रतीक मुलुक याला बघतोय, तो खरंच सुंदर अशी कामगिरी देखील करतोय. पहिल्याच आपण पाहिलं तर डाव्या कोपऱ्यामध्ये तो खेळण्याचा त्याचा प्रयत्न झाला आणि अतिशय वेगानं सरसावत तो उजव्या कोपऱ्यात देखील आला आणि इथे तो खाली उत्तर जिल्हा रत्नागिरीचे आपण पाहायला गेलं तर अध्यक्ष देखील आपण बघतोय केदारजी साठे साहेब हे देखील आहेत. आणि त्याचप्रमाणे आमचे दादा किरण दादा त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांना देखील विनंती असेल, प्लीज welcome दादा या या ठिकाणी. बघा, असे मोठे महान व्यक्तिमत्व आहेत आपल्या दापोली तालुक्यामध्ये, ते या स्पर्धेसाठी आलेले आहेत. त्याचबरोबर हाफ टाइम थांबलेला आहे आणि इथे पहिली रेड कोणाच्या माध्यमातून केली जाते तर आई घाणेकरी चंद्रनगर हा संघ रेड करण्यासाठी हाफ टाइम नंतरला असेल. इथे आपण पाहिलं गेलं शांत स्वभावाची रेड पहिलीच आपण बघतोय सार्थकच्या माध्यमातून, ज्यांनी 22 नंबरची जर्सी परिधान या ठिकाणी केलेली आहे. अगदी उजव्या कोपऱ्यामध्ये जो डिफेंडर आहे रचित, त्याच्याच दिशेनं रेड करण्याचा प्रयत्न त्याचा होता आणि ते बोनस आपण पाहिलं गेलं की बोनस आहे, त्या ठिकाणची गुणाची कमाई केली आहे सार्थकच्या माध्यमातून. एक एक गुण तुम्हाला महत्वपूर्ण असतो आणि तेच आपण या कबड्डीमध्ये बघतो. कबड्डीमध्ये असेल किंवा क्रिकेटमध्ये असेल, प्रत्येक सेकंदांमध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचे असतात आणि डिसिजन असतात. आता तू मागाशी सांगितल्याप्रमाणे बघितलं तर पाच गाड्यांचं जर क्षेत्ररक्षण असेल तर कुठेतरी रेडरला इथे संघर्ष करावा लागतो आणि तेच आपण बघतोय. संघर्ष करत असताना अगदी लांब पायांचा उपयोग केला, तिथेच मात्र बघा स्पर्श होता असं जो खेळाडू ब्लॅक लाईनच्या बाहेर जाताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा आपण पाहायला गेलो तो आई घाणेकरी चंद्रनगर या संघाचा मुख्य रेडर ज्याला ओळखला जातो असा 22 नंबरची जर्सी परिधान केलेला सार्थक आहे. तो देखील सुंदर कामगिरी, अगदी सुपर थाय होल्ड आपण बघितला, जबरदस्त त्या ठिकाणी टॅकल बघितलं आणि इथे मात्र मुख्य रेडर ब्लॅक लाईनच्या बाहेर जाणार. इथे मात्र कोणत्याही प्रकारची शंका नव्हती. जबरदस्त कामगिरी भैरवनाथ जालगाव या संघाच्या माध्यमातून. इथे सुपर टॅकल केला गेला.
या इथे हरेशजी तांबे हजर आहेत, त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे व्यासपीठावरती. प्रकाश आगरे.
अगदी
प्रकाश आगरे यांनी आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
अगदी रनिंग हँड टच आपण बघितलं या छोट्याशा आपण पाहिलं गेलं तर खेळाडूच्या माध्यमातून. इथे मात्र ऑल आउटचा खतरा आई घाणेकरी चंद्रनगर या संघाच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अगदी सुरेख डावखुरे शैलीचा तिथे मात्र डुबकी मारण्याचा प्रयत्न, परंतु जो रेडर आहे तो बाद होणार. इथे जबरदस्त कामगिरी भैरवनाथ जालगाव या संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. एक शेवटचा गडी राहिलेला आहे आणि ते रचित नाहीये तर 5 नंबरची जर्सी परिधान केलेला हा जो खेळाडू आहे त्याच्या माध्यमातून इथे दुसऱ्यांदा आई घाणेकरी चंद्रनगर हा संघ ऑल आउट झालाय.
मान्यवरांचं सत्कार समारंभ चालू आहे. श्री भाऊ विधाते साहेब यांना पुष्प, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आमच्या मंडळाचे अध्यक्ष त्यांचं सत्कार करतील.
त्याचबरोबर आपण
श्रीफळ, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ.
इथे संघर्ष चाललेला आहे आणि संघर्ष आपण म्हणतो की तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये करावा लागतो. राह संघर्ष की जो चलता है वही संसार को बदलता है. जिसने रातों से जंग जीती है, सूरज बनकर वही निकलता है. ये छोटा तीर है लेकिन पाहिलं गेलं तर हाफ टाइम घेतला गेला आहे भैरवनाथ जालगाव या संघाच्या माध्यमातून. तिथं काय सांगण्यात येतंय बघा, नक्कीच ऐकलं जाईल. आपण पाहिलं गेलं मार्गदर्शक तिथे अनंत मिसाल आपण बघतोय, त्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की कशा प्रकारचा खेळ तुम्ही सादर करा आणि हेच आपण मैदानामध्ये बघतोय. कारण का एकंदरीत आपण पाहायला गेलं, ज्या वेळेला हाफ टाइम झाला होता, गुणतालिका सांगितली गेली होती, 11 गुणांची आघाडी होती त्या संघाकडे. परंतु आपण पाहायला गेलं इथे कमबॅक
भाऊ विधाते यांचं सन्मान झालेला आहे. तसेच आमच्या ग्रामपंचायत सदस्य दिनेशजी बटावळे साहेब यांचं
त्याचबरोबर आपण जातो ज्या ठिकाणी खरंच सुंदर अशी रेड चाललेली आहे.
शाल, श्रीफळ, पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सत्कार करण्यात येत आहे. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. तसेच आमच्या ग्रामपंचायत सदस्या निंगावले मॅडम, आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा, महिला मंडळ सदस्या दळवी मॅडम यांचा सत्कार करतील. शाल, श्रीफळ, पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आहे. त्यानंतर हरीशजी तांबे यांचा सत्कार करतील आमच्या मंडळाचे खजिनदार प्रमोद साखरकर, सेक्रेटरी. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार होत आहे, सत्कार करतायत आमच्या मंडळाचे सेक्रेटरी प्रमोदजी साखरकर.
त्यानंतर सत्कार मूर्ती आहे ते अनिल जाधव साहेब, आमच्या मंडळाचे खजिनदार किशोरजी भुवड यांचा सत्कार करतील.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. भैरवनाथ जालगाव संघ खेळतोय 23 गुणांवरती, तर चंदनगरचा संघ खेळतोय 5 गुणांवरती. 5-23, 23-5.
यानंतर होणारा सामना विठ्ठल पाळंदे विरुद्ध
सत्कार करतायत किशोर भुवड.
दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार.
खजिनदार मंडळाचे.
चला, यानंतर होणारा सामना आहे.
स्थानपन्न व्हायचं आहे. यानंतर थोड्याच वेळात पुढील सन्मान चिन्ह देऊन सत्कार स्वीकारले जातील.
त्या दोन्ही संघांना शेवटचा आणि अंतिम पुकार देऊन झालेला आहे. सामना संपताच त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. बघा, यावेळेस मात्र थोडासा बॅकफुटला गेलाय चंद्रनगरचा संघ, परंतु सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. तिसरी चढाई भैरवनाथ जालगाव संघाकडून जर्सी नंबर 14 आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र
सुभाष राठोड, आपण व्यासपीठावरती स्थानबद्ध व्हायचं आहे.
सुरेख टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. एका गुणाची कमाई चंद्रनगर संघाच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. परंतु आपण पाहिलं तर एकाएकी झुंज दिली गेली आणि तदनंतर मात्र कोर्टच्या बाहेर फेकलं गेलं चढाईपटूला. गुणाची कमाई झाली ती मात्र चंद्रनगर संघाच्या खात्यामध्ये. थोडासा बॅकफुटला गेलेला सातत्याने आपल्याला चंद्रनगरचा संघ पाहायला मिळाला. आणि त्याच दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर भैरवनाथ जालगावचा संघ सामन्याच्या सुरुवातीपासूनच आक्रमक झाला. पूर्णपणे डॉमिनन्स या सामन्यामध्ये या जालगाव संघाने मिळवला आणि बॅकफुटला गेलेला चंद्रनगरचा संघ पूर्णपणे सावरूच शकला नाहीये. सामना अगदी शेवटच्या मिनिटामध्ये गेलाय आणि बॅकफुटला गेलेला चंद्रनगरचा संघ इथे मात्र थोडेसे चेंजेस करताना देखील पाहायला मिळतोय. जे राखीव खेळाडू आहेत, बेंचवरती बसलेले खेळाडू आहेत, त्यांना देखील खेळण्याची संधी दिली जाते. दोन्ही संघाच्या माध्यमातून काही चेंजेस पाहायला मिळाले.
नक्कीच साहिल, ज्याप्रमाणे तू सांगितलं होतं, आता जर पाहिलं गेलं गुणतालिका, ज्या एका ठिकाणी भैरवनाथ जालगाव 25 गुणांवरती आहे, तर प्रतिस्पर्धी आई घाणेकरी चंद्रनगर हा संघ 6 गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय. सुंदर अशी कामगिरी आतापर्यंत भैरवनाथ जालगाव या संघाच्या माध्यमातून आपण बघितले. आता 5 गड्यांचं क्षेत्ररक्षण आहे, परंतु आपण पाहतोय जो हा रेडर आहे, सुंदर त्यांनी कामगिरी केली. डिफेन्स मध्ये देखील चांगल्या प्रकारचा खेळ त्यांनी सादर केला. इथे अतिशय वेगानं सरसावत जात असताना इथे डॅश करण्याचा प्रयत्न आणि ते कोर्टच्या बाहेर आहे गाडू आणि ते नक्कीच एक गुणाची कमाई करत असताना आई घाणेकरी चंद्रनगर.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. इथे मात्र आपण पाहिलं तर शेवटच्या काही क्षणामध्ये का होईना, परंतु चंद्रनगर संघाने इथे मात्र सावरायला सुरुवात केली आहे, परंतु थोडीशी वेळ गेलेली देखील आपल्याला पाहायला मिळते आणि इथे मात्र एकाएकी पकड.
चला, इथे मात्र आपण पाहतोय चढाईपटूला इथे मात्र एक सक्सेसफुल इथे गुण मिळतो चंद्रनगर संघाच्या खात्यामध्ये, कारण जालगाव संघाकडून थोडासा फाऊल प्ले केला जातोय. त्यामुळे मात्र कुठे ना कुठे इथे मात्र पेनल्टी भोगावी लागली आणि गुणाची कमाई मात्र चंद्रनगर संघाच्या खात्यामध्ये दिली जाते. जे पंच जे आहेत ते मात्र दापोली कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने इथे मात्र उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे योग्य तो डिसिजन सातत्याने यांच्या माध्यमातून आपण अनेक स्पर्धेमध्ये पाहिला आहे. तसेच या
इथे या क्रीडांगणाच्या मैदानामध्ये श्री आमच्या सुतारकोटचे सुपुत्र डॉक्टर दळवी साहेब इथे हजर आहेत. त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे.
हॅलो, यानंतर होणारा सामना आहे विठ्ठल पाळंदे विरुद्ध अमर भारत टाळसुरे. दोन्ही संघाला तिसरा आणि अंतिम पुकार दिलेला आहे.
डॉक्टर दळवी साहेब.
संघनायक, संघ व्यवस्थापक आपला संघ घेऊन तयार राहायचंय.
रुपेश दळवी.
याच्यानंतर देखील एक बिग बॅटल आपल्याला पाहायला मिळेल, कारण अमर भारत टासुरीचा संघ देखील खेळताना पाहायला मिळेल, ज्यामध्ये दापोली तालुक्यातील कबड्डी मधले सर्व तारे सितारे आपल्याला खेळताना देखील पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे गजानन संघर्ष केळशी हा देखील संघ आपल्याला इथे मात्र उपस्थित होताना पाहायला मिळेल. म्हणजे आजच्या दिवसामध्ये जे मॅचेस जे आहेत, सामना संपायला शेवटचं मिनिट, आजच्या दिवसातील सर्व मॅचेस जे आहेत ते मात्र हाय व्होल्टेज असतील. त्यामुळे मात्र नक्कीच इथे मात्र सर्व प्रेक्षकांची उपस्थिती देखील तितकीच महत्वपूर्ण असेल. इथे मात्र आपण पाहतोय 2 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू यावेळेस मात्र चढाई मार्कवरती सज्ज होतोय, गुणाची कमाई करतोय, सक्सेसफुल ठरतोय इथे मात्र. आणि पाहता पाहता भैरवनाथ जालगाव संघाच्या खात्यामध्ये अजून एका गुणाची कमाई. आणि इथे मला वाटते तिसऱ्यांदा चंद्रनगरचा संघ इथे मात्र कुठेतरी आपल्याला ऑल आउट होताना देखील आपल्याला पाहायला मिळेल, कारण एका एकी उरलेला खेळाडू चंद्रनगर संघाकडून देखील मात्र चढाई मार्कवरती सज्ज झालेला पाहायला मिळतोय. 7 खेळाडूंचं तब्बल क्षेत्ररक्षण, इथे मात्र सक्सेसफुल टॅकल, ऑल आउट होतोय तो मात्र चंद्रनगरचा संघ. 1 + 2 = 3 पॉईंट भैरवनाथ जालगाव संघाच्या खात्यामध्ये. आणि इथे मात्र बजर वाजतोय, सामना संपतोय आणि सामन्यामध्ये भैरवनाथ जालगाव संघ विजयी होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे अजून एक महत्वाची सूचना, या संपूर्ण स्पर्धेमध्ये जे जे संघ सहभाग नोंदवतील तिथे आपला या सर्व संघांना इथे आपण सन्मान चिन्ह देणार आहोत. त्यामुळे चंद्रनगर संघाला देखील विनंती आहे, आपला कर्णधार पाठवायचा आणि आपण या स्पर्धेमध्ये उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं सन्मान चिन्ह जे आहे ते मात्र घेऊन जायचं. आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये चंद्रनगरचा संघ आपला प्रवास थांबलाय, तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलात. या कार्यक्रमाच्या विरुद्ध पाळंदे, आपल्याला विनंती आहे की कृपया आपण क्रीडांगणाचा ताबा घ्या.
चंद्रनगर संघाचे कर्णधार यांनी आपलं सन्मान घेऊन जायचंय.
भाऊ विधाते साहेब सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवते. या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल सगळं संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर.